एकदा जेवणाच्या सुट्टीनंतर दीपाताईंनी फळ्यावर लिहून मुलांना शिकवलं होतं की पिवळं पिवळं आहे, गोल गोल आहे, आंबट आंबट आहे, असं कोणतं फळ आहे? त्यांनी खाली उत्तर लिहिलं होतं लिंबू. मग मला त्याच्यावरून कळलं की ताईंनी आज त्यांना शब्द कोडं घातलेला आहे. मग मी त्या लिंबावरून काळा काळा रंग आहे, आकाशात उडतो, काव काव ओरडतो, कोणता पक्षी आहे, असं करून प्रत्येक प्राण्यांवर, पक्ष्यांवर व इतर गोष्टींवर त्यांच्या विशेषणासह मानसीला शब्दकोडं घालू लागले. त्यामुळे शब्दांच्या माहितीबरोबरच त्या शब्दांविषयी विचार करण्याची सवयही तिला होऊ लागली. त्याचबरोबर त्यांनी शब्द शोधा हा एक प्रकार शिकवला होता. जसं आपलं शब्दकोडं असतं त्याच पद्धतीने उभ्या आडव्या लाईनमध्ये वेगवेगळी अक्षरं घालायची. त्याच्यासमोर लिहिलं होतं, प्राण्यांची नावं शोधा, फळांची नावं शोधा. उभ्या आडव्या तिरक्या रेषा ओढून ओळखलेल्या नावांभोवती आळं करायचं. एखादी गोष्ट मला बघायला मिळाली की मी त्याच्यापासून वेगवेगळ्या पद्धतीने सगळे शब्द शिकवत राहायची. ते रात्री झोपली की दुसऱ्या दिवशी तिला काय काय शिकवायचंय, काय काय दाखवायचंय याची मी तयारी करायची. त्यात मग पुन्हा गोष्टी सुरू झाल्या. त्या गोष्टीतून त्यांच्या आकलनाची पातळी वाढवण्यात येत होती. भक्तीताई नावाच्या शिक्षिकेच्या वर्गात जाऊन मी ऑब्झर्वेशनला बसायची. त्या अशा मुलांच्या ग्रुपला शिकवत होत्या की त्या मुलांचे पालक अशिक्षित होते किंवा काही पालक दिवसभर घरात नसायचे, पोटासाठी कामावर गेलेले असायचे आणि ती मुलं इतकी छान तयार झाली होती. मग अशा मुलांना कोण शिकवणार? केवळ पालकांच्या तयारी अभावी, कष्टांअभावी ही मुलं सामान्य मुलांसारखी शाळेत शिकू शकणार नाहीत. म्हणून कुंदाताईंनी तो वर्ग चौथीच्या वर्गापर्यंत तसाच पुढे चालू ठेवला होता. त्यांच्यासाठी पालकांना सूचना देऊन अशा शाळा निवडल्या होत्या की त्यांना दुपारच्या शाळेत सामान्य मुलांबरोबर पाठवायचं किंवा सकाळच्या शाळेत पाठवायचं आणि उरलेल्या वेळेत मग या आमच्या सेंट्रल स्कूल ऑफ डेफ या शाळेत यायचं. अशा पद्धतीने बाहेरच्या शाळेतले शिक्षण आणि या शाळेतलं शिकवणं यांच्या आधारे ती मुलं शिक्षण घेत होती.
म्हणजे अर्धा वेळ ती नॉर्मल मुलांच्या शाळेत जायची आणि अर्धा वेळ ती कर्णबधिरांसाठीच्या या शाळेत यायची. त्या वर्गात अक्षरशः स्कॉलरशिपच्या दर्जाचा काही भाग शिकवला जायचा. ज्या पद्धतीने बुद्धिमत्तेचे, गणिताचे, भाषेचे जसे प्रश्न असायचे त्याचप्रमाणे त्यांना शिकवलं जायचं. या भक्तीताईंकडूनही मी खूप माहिती घेतली. मानसीची भाषा अधिक विकसित होण्यासाठी आणखी काय काय करावं लागेल याच्याच शोधात मी होते. मधमाशी जसं वेगवेगळ्या फुलांवर बसून नुसता मध गोळा करत असते, तशी मी मानसीच्या शिक्षणासाठीची मधमाशी झाले होते. कोणत्या ताईंकडून काय शिकायला मिळतंय त्यासाठी मी नुसती आसुसलेली होते. फक्त तिच्यासाठीच शिकवण्याचं ज्ञान गोळा करत सुटले होते. त्या म्हणाल्या, यांना छोटे छोटे शब्द द्या आणि त्या शब्दातून तिला वाक्य बनवायला सांगा. समजा हात हा शब्द दिला, या शब्दांभोवतीचे सगळे संदर्भ, सगळे शब्द, सगळ्या संकल्पना समजावून सांगायच्या, माहिती करून द्यायच्या आणि त्यांच्यापासून छोटी छोटी वाक्य बनवायची. अशा व्यंग मुलांकडे त्यांच्या स्वतःच्या खूप कल्पना असतात. त्या कल्पनांना वाव दिला की त्यांची बुद्धिमत्ता अधिक अधिक तल्लख होते. तिला प्रथमच मी वाक्य बनवायला डोळा हा शब्द दिला. काही दिवसांपूर्वीच मिरची वाटत असताना ती माझ्या डोळ्यात उडून आगाग झाली होती. मग या डोळा शब्दावर वाक्य म्हणायचं असं मी मानसीला म्हणाले, पण तिला वाक्य या शब्दाचा अर्थ कळला नव्हता. मग मी तीन चार प्रकारची सरळ वाक्यच सांगितली. मी डोळ्यांनी बघते, डोळ्याला चष्मा लावतात, डोळे बंद करून झोपतो. तिला माहीत असलेल्या शब्दातून वाक्य सांगितली आणि म्हणाले, आता तू सांग डोळा या शब्दाचं वाक्य, अजून काय म्हणूया. मग तीच मला मोडक्या तोडक्या भाषेत मिरची कुटण्याची ऍक्शन करत सांगू लागली, तुझ्या डोळ्यात तिखट मिरची गेली होती. मला या गोष्टीचंही खूप कौतुक वाटलं. तिने डोळा हा शब्द सांगताच बरोबर पूर्वीचा प्रसंग आठवून पटकन मला ते वाक्यात समजावून सांगितलं. या प्रकारेच तिला खूप काही सुचायला लागलं. मग मी विचारू लागले व ती त्यातून वेगवेगळी वाक्य सांगू लागली. असं करता करता मी सगळीकडून तिच्या भाषा समृद्धीसाठी धडपडत होते. मी सर्व शिक्षिकांकडून माहिती तर घ्यायचीच, पण सर्वांच्याही वरच्या म्हणजे डायरेक्टर कुंदाताईंच्या केबिनमध्ये परवानगी घेऊन जायची आणि त्यांच्याकडूनही आणखी काय काय शिकवू, मानसीच्या भाषा वाढीसाठी काय घेऊ ते विचारायची. कुंदाताई अतिशय कडक होत्या, त्यामुळे त्यांच्या केबिनमध्ये जायचं म्हणजे कठीणच होतं. सर्व पालक घाबरायचे.
पण मी न घाबरता मधून मधून ताईंकडे माहिती विचारायला जायचे. त्याही वेगवेगळ्या पद्धतीने शिकवण्याबद्दल सांगायच्या. असंच एकदा कुंदाताईंच्या केबिनमध्ये गेल्यावर बोलता बोलता मी त्यांना म्हणाले की तुम्ही मला आणखी काही माहिती सांगा, एवढं वर्ष संपलं की मी इथून जाणार आहे. हे ऐकून त्या म्हणाल्या की तुमची कमालीची धडपड आहे, जिद्द आहे. या जिद्दी इतकाच तिचा बहिरेपणाही टक्केवारीने खूप मोठा आहे. इतका मोठा बहिरेपणा असताना नॉर्मल शाळेमध्ये ती टिकणं अशक्य गोष्ट आहे. या गोष्टीचा मला पुन्हा एक जबर धक्का बसला. मी त्यांना काहीच बोलले नाही, पण मी जो तिथून जाण्याचा विचार करत होते त्याचा काही उपयोगच होणार नव्हता असं लक्षात आलं. मग मी पुन्हा विचार करू लागले. नर्सरीमध्ये न घालता आपण डायरेक्ट छोट्या शिशूमध्ये घातलं तरी आपल्या व तिच्या जिद्दीच्या आणि कष्टाच्या जोरांवर तिने सगळ्यांच्या बरोबर गुणवत्ता सिद्ध केली. एवढंच नाही तर ती त्यांच्यामध्ये पहिल्या नंबरने पास होत होती. तेवढ्याच कष्टाची तयारी मी ठेवली तर ती का पुढे शिकू शकणार नाही? प्रयत्नात तर मी कमी पडणारच नव्हते. यश येईल किंवा न येईल यापेक्षा माझ्याकडून करणं होईल की नाही हे महत्वाचं होतं. मी ते सगळं करायला मोठ्या ताकदीने तयार होते. मग त्यांच्या या बोलण्याचा जरी धक्का बसला तरी मी विचार करून करून स्वतःची समजूत घालून या निर्णयापर्यंत आले होते की इथे एवढा त्रास सोसून सगळं सहन करावं लागतंय, त्याऐवजी आपण घरी तेवढे कष्ट घेतले तर निश्चितच मानसीला त्याचा फायदा होईल. मला माझ्या कष्टांवर आणि तिच्यासाठी काहीही करण्याच्या इच्छाशक्तीवर जबरदस्त विश्वास होता. या बरोबरीनेच मानसी सुद्धा मला तितक्याच सहनशीलतेने साथ देत होती, कारण ते तिच्या अंगवळणी पडत चाललं होतं. मग त्यांनी मला मार्च मध्ये बोलावून घेतलं. कुंदाताई मला म्हणाल्या, तुम्ही आता खरंच ही शाळा सोडून जाताय? पुढे त्या म्हणाल्या की माझा तुमच्यासमोर प्रस्ताव आहे. प्रस्ताव असा आहे की मानसी आता मोठ्या शिशूनंतर पूर्व प्राथमिक मध्ये जाणार आहे. त्याऐवजी मी तिला डायरेक्ट प्राथमिकच्या वर्गात म्हणजे एक पायरी ओलांडून त्याच्या पुढच्या वर्गात घालते. जसं पूर्वी तुम्हाला ऍडमिशन घेताना नर्सरीचा वर्ग वगळून छोट्या शिशूमध्ये ऍडमिशन दिली, त्या पद्धतीने पूर्व प्राथमिक वगळून प्राथमिक मध्ये मानसीला बसवता येईल. तेवढी तुम्ही तिची तयारी करू शकाल. ही सगळी सवलत देण्यामागे कुंदाताईंचा एकच विचार होता की त्यांनी माझी प्रचंड ऊर्जा, मेहनत, जिद्द, इच्छाशक्ती पाहिली होती. दररोजच्या माझ्या वागण्यातून अनुभवलीही होती. हे त्यांनी ओळखून माझ्यासमोर हा प्रस्ताव ठेवला. ज्या पायरीमध्ये भाषेची केवढी मोठी तयारी होणार होती ती पायरी वगळून त्या मानसीला प्राथमिकमध्ये ऍडमिशन देणार होत्या. मग त्यांनी मला विचारलं की एवढी सवलत दिल्यावर तरी तुम्ही राहाल का?
प्राथमिकसाठी तिसरं वर्षही मुंबईत राहावं लागणार होतं. त्यासाठी मानसीच्या बाबांना हे सगळं पटवून द्यावं लागणार होतं. मी ते सर्व पटवून देण्याचा प्रयत्नही करत होते. इकडे कोणालाही अशी संधी न देता कुंदाताई माझ्यासाठी मानसीला प्राथमिक मध्येच म्हणजेच एक वर्ग वगळून पुढच्या वर्गात बसवायला तयार होत्या. माझ्यासाठी म्हणण्याऐवजी माझ्या व मानसीच्या कष्टाची तयारी पाहून त्या तयार होत्या. मला या गोष्टीचा आनंद होताच, पण दुसऱ्या बाजूला निखिल आणि निखिलच्या बाबांचे हालही पाहवत नव्हते. मनाची, जीवाची, बुद्धीची आणि एकूण माझीच इतकी ओढाताण व्हायची की सतत निरंतर माझ्या आत एक युद्ध चालू असायचं. काय निर्णय घेऊ, कसा निर्णय घेऊ, या निर्णयाचे परिणाम कसे भोगावे लागतील, यातून आपल्या वाट्याला काय काय येईल. मग मानसीच्या बाबांना समजावून सांगायचं ठरवलं. मानसी आता किती तयारीची झाली आहे, तिचं कर्ण बधिरत्व किती गंभीर आहे, पुढच्या अडचणी टाळायच्या तर हे वर्ष किती महत्वाचं आहे. अगोदर छोटा शिशु आणि मोठा शिशु हे दोन वर्ग शिकूनही काहीच उपयोग होणार नाही. पुढे ती नॉर्मल शाळेत सहज टिकूच शकणार नाही. मग मी मानसीच्या बाबांना म्हणाले की हे बघा, आता तुम्ही मला लगेच सोलापूरला बोलवताय, मी येईन, तिची शाळाही सुरू होईल, परंतु त्यामध्ये तिला जमलं तर जमलं, नाहीतर काहीच जमणार नाही. पुढे मग तिचं नीट शिक्षण झालं नाही, तिला नीट बोलता आलं नाही तर तिच्या अशा अवघडलेल्या अर्धवट अवस्थेचं आणि अर्धवट शिक्षणाचं दुःख घेऊन आयुष्यभर आपण रडत बसायचं का? त्यापेक्षा एवढं एक वर्ष आणखी त्रास झाला, तो आणखी थोडा सोसला तर आयुष्यभर आपण मानसीच्या बाबतीत समाधानी राहू, तिचं आयुष्य व्यवस्थित होईल. आपण तिच्या पुढील उभ्या आयुष्याचं बघायचं की ह्या एवढ्या एका वर्षात होणाऱ्या त्रासाचं बघायचं, असं मी त्यांना समजावून सांगितलं. मग त्यांना ते पटलं. ते म्हणाले की काढा आणखी एक वर्ष, कसं तरी नेऊ ढकलत. त्यांच्या या म्हणण्यामागे त्यांना होणारा त्रास जाणवत होता. एकतर खर्चाचा मेळ लावावा लागायचा, ट्रान्सपोर्टच्या बिझनेसमध्ये नीट वेळ देता यायचा नाही, यातून फक्त एक बिघडलेपणच वाट्याला आलं होतं. निखिलची अवस्था पण त्यांना पाहवत नव्हती. केविलवाणं तोंड करून नेहमी गप्प असायचा. माझ्या आईच्या घरावरून आमच्या घरी, आमच्या घरून बाहेर असं सारखं त्याला घेऊन फिरावं लागायचं. घरात आलं की दोघंच घरात बसायचे. पावसाळ्यात तर घराबाहेर पडता यायचं नाही. खूप पाऊस पडत असताना काही खावंसं वाटलं तर करायला मी घरात कुठे होते, याची त्यांना फार उणीव भासायची. मग तसंच घरात गप्प बसण्याव्यतिरिक्त दोघांनाही काही इलाज नव्हता. कधी कधी आम्ही तिकडे मुंबईत वाईट अवस्थेत राहतोय याचंही खूप वाईट वाटायचं. तसं ते बोलूनही दाखवायचे. मी कबूल करायची की तुमच्यापेक्षा मला त्रास जास्त आहे, पण तो मी सहन करेन. निदान तुम्ही आपल्या माणसात आहात, सगळ्या सोयींच्या ठिकाणी आहात. मी तर लांब एकटीच राहते.
त्यामुळे फारसा त्रास वाटू न देता आणखी एक वर्ष सहन केलं तर फार अवघड होणार नाही. मग ते पण तयार झाले आणि तिसऱ्या वर्षी प्राथमिकच्या वर्षासाठी राहायचं ठरलं. आज मी विचार करते की कुंदाताईंनी जी मला अशी संधी दिली, ती संधी जर त्यांनी मला दिली नसती तर मानसी नॉर्मल शाळेत शिकणं अशक्यप्राय होतं. त्या एका वर्षात भाषेचा इतका मोठा आवाका आणि पट उरकून घेतला गेला की त्या बळावरच मानसी पुढे टिकू शकली. दुसरा एक प्रस्ताव त्यांनी माझ्यासमोर ठेवला. तुमची जिद्द, कष्ट आणि शिकवण्यातली तयारी पाहून मी तुम्हाला याच शाळेत शिक्षिका म्हणून घेण्यास तयार आहे. मी त्यांना शिक्षिका होऊन त्यांच्या शाळेत शिकवण्याच्या प्रस्तावाला नकार दिला. म्हटलं, ताई, सध्या मला फक्त मानसीला शिकवून तिच्या या व्यंगामुळे पुढे आयुष्यात अडचणी येऊ नयेत म्हणून तिच्या पायावर उभं करायचं आहे. मी शाळेत शिकवू लागले तर तिचं भविष्य मला कसं घडवता येईल? मी इथपर्यंत आले आहे ते तिच्यासाठीच. त्यांना माझं बोलणं पटलं. त्या म्हणाल्या, ठीक आहे, जशी तुमची इच्छा.